पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी रविवारी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. या शपथविधीनंतर लगेचच पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी PM किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये स्वाक्षरीही केली आहे. याद्वारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे आणि सुमारे 20,000 कोटी रुपयांचे यासाठी वितरण हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की यावेळेस जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा रोष आपल्याला पाहायला मिळाला. त्याचा परिणाम देखील लोकसभेच्या या इलेक्शनमध्ये दिसून आला. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी म्हणाले की किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखीन काम करायचे आहे. तरी मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधीचा जो 17वा हप्ता आहे तो मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता जे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना लवकरच 17वा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.